अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा महामिडिया चोवीस, सदैव तत्पर.
जिल्ह्यात धाडसी चोऱ्या दरोड्यांचे सत्र खाकीला आव्हान देत आहे. सध्या चोर झाले शिरजोर अशी म्हणण्याची वेळ आली आहे. अशीच घटना कागल येथे घडली आहे. सर्वच फॅमिली मुलीचे गॅदरिंग पाहायला गेले आणि काय आणि तिकडे चोरट्यांनी अकरा तोळे सोने चांदी रोख रकमेसह लाखोंच्या मुद्देमालावर डल्ला मारला असून गॅदरिंगचा नाद आणि घर झाले बरबाद अशी अवस्था झाली असून पोलीस यंत्रणेची चाक वेगाने फिरणार का याकडे नागरिकांचं लक्ष लागून आहे. सध्या डिसेंबर महिन्यापासून शाळा कॉलेजमधून गॅदरिंगची रेलचेल पाहायला मिळते. कागल येथे अशीच धक्कादायक व एका कुटुंबाला खाईत लोटणाऱ्या जबरी चोरीच्या घटनेने सर्वच अवाक झाले आहेत. मुलीच्या शालेय गॅदरिंगचा आनंद लुटण्यासाठी गेलेल्या पाटील कुटुंबाच्या आनंदावर चोरट्यांनी विरजण घातलं आहे. कागलमधील समर्थ कॉलनी श्रमिक सोसायटी परिसरात शुक्रवारी सायंकाळी भर वस्तीमध्ये घरफोडी झाली. अवघ्या दोन तासांच्या कालावधीमध्ये चोरट्यांनी अकरा तोळे सोन्याचे दागिने, चांदी आणि रोख रक्कम असा सुमारे लाखोंचा मुद्देमाल लंपास केला. चोरीच्या रकमेमध्ये वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. महावितरण कंपनीत लाईनमन म्हणून कार्यरत असलेले प्रदीप पाटील यांचा समर्थ कॉलनीमध्ये हलसिद्धनाथ नावाचा बंगला आहे. शुक्रवारी त्यांच्या मुलीच्या शाळेमध्ये गॅदरिंगचा कार्यक्रम होता. या कार्यक्रमासाठी पाटील कुटुंबीय सायंकाळी साडेपाच वाजता घराला कुलूप लावून बाहेर पडले. हीच संधी साधून चोरट्यांनी बंगल्याचे गेट आणि मुख्य दरवाजाचे कुलूप उचकटून आत प्रवेश केला. चोरट्यांनी केवळ दागिनेच नव्हे तर घरातील भक्कम सुरक्षा व्यवस्थाही मोडीत काढली. घराचे सेंटर लॉक आणि तिजोरीचे मजबूत ब्लॉक्स तोडून चोरट्यांनी लोखंडी कपाटातील अकरा तोळे सोने, चांदीचे दागिने आणि पंधरा हजार रुपयांची रोकड लंपास केली. विशेष म्हणजे चोरट्यांनी जाताना घरातील नवीन साड्यांवरही डल्ला मारला आहे. सायंकाळी पावणे आठच्या सुमारास पाटील कुटुंबीय घरी परतले असता हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. घटनेची माहिती मिळताच कागल पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गंगाधर घावटे यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेतली. चोरीचे गांभीर्य ओळखून उपविभागीय पोलीस अधिकारी सुजित क्षीरसागर यांनीही घटनास्थळाची पाहणी केली. तपासाला गती देण्यासाठी ठसेतज्ज्ञ आणि श्वान पथकाला पाचारण करण्यात आले होते. या धाडसी घरफोडीमुळे कागल परिसरात खळबळ उडाली असून चोरट्यांचा छडा लावण्याचे मोठे आव्हान पोलिसांसमोर आहे. या प्रकरणी कागल पोलीस ठाण्यामध्ये अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महामीडिया ट्वेंटी फोरसाठी कागलहून कीर्तिराज जाधव.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. महामेडिया ट्वेंटी फोर सदैव तत्पर.